ये शिजायला भात टाकला, टीव्ही तिने चालू केली र. नकळत बोललो बायकोला, तवा तवा नाली र. झालं भांडण जोरात, त्यात करपला भात. झालं भांडण जोरात, त्यात करपला भात. गेली जळून ती डाळ, गेली जळून बी डाळ. दिल्या फेकून परात, पाणी घेऊन पाणी पेऊन झोपलो. माझी काय झाला रे गुन्हा. पुन्हा सकाळी उठून विडला सासू सुना. देवा तू सांगना, कसा वागू यांच्या संग. जीवनाचा झाला पुरा, उडून गेला रंग. देवा तू सांगना, उडून गेला रंग.